शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे daily vlog मध्ये आणि Konkani Suyog या चॅनलवर. तर कालचं सेलिब्रेशन नंतर खूप लेट झालं, एक दीड वाजला झोपायला. तर स्वागत आहे, झाले मॉर्निंग. ओके, आज काय करायचं आपल्याला? काल बर्थडे बिड्डे झाला आहे, बघितलं नसेल तर जाऊन बघा व्लॉग आहे, मस्त मजा आहे खूप बघा. आणि साहेब आलेले आहेत तर, आणि जे त्याला गिफ्ट दिलेलं ती गाडी घेऊनच आलेला आहे तो, दाखवतो तुम्हाला. पिल्लूला दिलेला नवीन ट्रक ही त्या दिवशी आम्ही पॅक करत होतो स्टिकर विकर लावून. कसं आहे, हा पूर्ण मोठा ओपन होतो. हा बघा, तिकडे तो बॉक्स आहे त्याचा. पिल्लूला जाम आवडले ना पिल्लू, तुला ट्रक आवडला ना? तो घेऊनच फिरतोय. हे बघा, असं खोलायचं. हा जा तिकडे, लाव लाव तिकडे. खाली गाडी बघ, पाय देशील. या मोबाईलमध्ये मावत नाही एवढं लांब आहे. हा इथून एवढंच करायचं. <laughs> अजून खोलतो ना, पूर्ण खोलायचा, खोलायचा पूर्ण. पकड त्याला, त्याला पकड, उचल तिथून, तिथून उचल. ए ते दळण नाही, दळण नाही, दळण सफेद सफेद पीठ लागलं तर. हे बघा, एवढा छान ट्रक आहे, त्याला जाम आवडलेला आहे. खेळतोय आता, घेऊनच आलाय. तर काही ट्रकचं काही खरं नाही. हे बघ केवढा मोठा होतो बघा. तुला एक गाडी ठेवून दाखव, हे घे गाडी ठेवून दाखव, आपण व्हिडिओमध्ये दाखवू पब्लिकला आपल्या. हा तिकडे ठेव, ते चालू कर, ते तिकडे कर, नीट कर. नाही नाही पहिलं ते, हा हे बघा, नीट नीट हळू हळू. हा आता ठेव, आता बटन दाब. हा दाब. ये बघा, हे बघा, डेंजर आहे, डेंजर. तर चला भेटूया नंतर आपण किंवा संध्याकाळी. या बघा इकडे चालूच आहे. हा दाखवा उलटी कशी ठेवतो गाडी, किलो दाखवतोय तुम्हाला. या बाय देखो कशी गेली ना, एकदम क्लास. हळू करायचं आणि तो तुटणार ते. एक नंबर. दुसरी दुसरी इथून ठेवा, इथं ठेव, इथं ठेव.
अजून दे.
धिंकी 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 धिंकी.
हे थांब रे. मी नाही.
चला संध्याकाळी भेटूया.
ती.
नाही दाखवायचे, अरे बापरे, ते त्याला दाखवायचे अजून. हा दोन एकसठ ठेव, दोन एकसठ ठेव. तू तिकडे ठेव, मी इकडे ठेवतो. हा चल, तू तिकडनं बटन दाब, हळू दा, हा थांब, हळू करायचं. हा तू तिकडनं बटन दाब, मी इकडनं बटन दाबणार. हा ठीक आहे. थांब, मी वन टू थ्री बोलणार. वन, थांब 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 थांब, वन टू थ्री स्टार्ट. मी जिंकलो.
ए थांब, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. अजून मला ही दे, मला ही दे. आता माझी बघ अशी सुपर फास्ट जाणार आहे बघ, सुपर फास्ट. थांबा, three five, बरं वन टू थ्री पर्यंत.
One two three four five six seven eight nine ten.
ए बाय बाय, परत घे, परत घे, नीट ठेव. वन,
Two
थांब, नाही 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 राहिले, थांब, सोड सोड, ये. हा राहिले, थांबा थांब, मी बोलतो.
one.
One two three. ये गाडी अडकली, मी जिंकलो. डंक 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 डंक.
इकडे इकडे दाखव मला.
हा इकडे दाखव. ही तुझा टर्बो जात नाही ते दाखवतो बघ कसं सोडायचं बघ. याला लावला असं, हे बघ, थांब दाखवतो, थांब ना. ये चल, ऐक बरोबर नाही, बरोबर नाही गाडी.
ए बाकी जाईल.
ए इथं आत नको, तू तुटणार. वा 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 वा, जाऊ दे, जाऊ दे. गेली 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 गेली. तर मित्रांनो आलेलो आहे घरी जॉबवरून.
माझी आहे.
अजून साहेब इथंच आहे बघा.
ए, हे बघ.
तर आज भजी बनवायचा प्लॅन होईल. काय ऋतू हसते हसते हसते, हसायचं नाही, हसता काय?
इकडे दाखव. ए, ए, ना.
हा हा ऋतू बनेल ना आज? नाही बनणार? एवढा कॉन्फिडन्स? आज बनवूनच राहायचं आपण. काय बोलतेस? आपण बनवायचं आज. ऐ Finally भजी बनले. हा थंबनेल टाकू आपण. तर इकडे आता ट्रक काढायचं चालू आहे. अरे उलटा ठेवतोस पिल्लू, असा ठेव ना, असा ठेव. इकडे बघा चालू झालेलं आहे. सकाळी बघितलं ते तुम्ही, आता परत बघायला नको, तर त्यामुळे आपण नंतर भजी बनवताना भेटूया.
हे बघ, हे बघ,
हा आहे बघा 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 गाईज, बघा गाईज बघा. वा लोक ॲट दिस, काय दिसतोय रे ट्रक, एक नंबर. हा बघ इकडनं इकडनं रापूस दुपूस, हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघा. हा डोळे बघा, डोळे बघा, डोळे <laughs> डोळे बघा, डोळे डोळे.
हे बघा, हे बघा.
थांब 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 थांब, हात कर हात कर. खतरनाक. गाडी दाखव, गाडी दाखव. हे बघा या बघितलं कसा ट्रक आहे.
थांबा थांबा.
हा थांबा, थांबा थांबा, गाड्या लावतोय आम्ही, थांबा. हे बघा हे बघा हे बघा. हां व्यवस्थित व्यवस्थित. हां हां इथे गेले खाली. ही बघा एक, ही पण ठेवून दे इथं. हा वा, अजून कुठे आहेत गाड्या?
कुठे आहे अजून?
इथे काय एक कुठे गेली? एक तुटली. राहू दे आता इथं. हा हा ही बघा गाड्या, बघा गाड्या. काय बोलतो शेव, एक नंबर ट्रक हा, एक नंबर ट्रक. भेटूया आपण नंतर, भेटूया थोड्या वेळाने. ओके ओके ना? ओके की नाही?
हे बघ गाड्या, गाड्या दाखव.
हा गाड्या दाखवल्या ना, सकाळी पण दाखवल्या.
त्यांना मी दाखवतो ते.
हा असा पकड, कॅमेरा हात नको ठेवा. नीट पा पाठी पकड, पाठी पकड. कॅमेरा बोट आला पिल्लू. हा बघ इथं पकडायचं, इथं इथं, हा इथं पकड आणि इथं पकड. हा हे बघा, बोल बोल, माझ्या गाड्या बघा. बोल पिल्लू.
म्हणजे गाड्या बघा, ट्रक बघा.
ट्रक बघा. बड्डेला कोणी आणला?
माझ्या माझे माझ्या बाप, माझ्या मामाने.
हम्म हा अरे मामाने आणला?
हम्म हम्म नाही.
मामीने नाही आणला? <laughs> आणलं, मामीने पण आणलंय ना, मामीने पण दिलंय. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, kanda bhaji बनवायला सुरुवात झालेली आहे. कुठे कुठे हे बघा इकडे कांदा भजी.
तसं काय
अरे तसं मग मला जमत नाही ना ते बोलायला वगैरे. मग सुरुवात झाली आता.
खाली ताईला बोलतो.
हां, आणि recipe ह्याचा वाईड अँगल आहे थोडा सेवन्टीनमध्ये. तर recipe ब्लॉग आहे आपला जुना, तिथं मी I button आहे तिथं देईन. तर फक्त हे बनवणार मी, थोडंसं दाखवणार काय टाकलं ते वगैरे, ते जाऊन बघा. आणि आता सगळं एकत्र करू आणि नंतर तुम्हाला दाखवू. ओके, बनतायत बनतायत kanda bhaji बनतायत का? अरे मी बनवतोय, थांबा मी बनवतोय बघा, मी बनवतोय आई. हा
कशी बनवते चांगल्याच बनवले.
<laughs> चॅप्टर बघा सगळं झालेलं आहे आता. ह्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, जेणेकरून कुरकुरीत होतील.
टाकू अजून
पाणी टाकलं तर कुरकुरीत होणार नाही.
थोडं पीठ टाका,
एकदम थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, हलकं, कारण की कांद्याला पण पाणी सुटतं. हे बघ बस.
अजून घ्या थोडं. तुम्ही म- म- हे केलंय ना कधीतरी, कसं आहे, बरोबर आहे का?
काय बरोबर आहे, एकदम हलकं पाणी घ्यायचं, एकदम हलकं, म्हणजे दोन तीन थेंब. जास्त पाणी गेलं ना मग ते मग कुरकुरीत नाही होत. कांद्याला पण असतं ना.
आणि चिकट लागते बघ, अजून लागल बेसन ना,
हां असं थोडं थोडंसंच पाणी घ्या, अजून बेसन लागेल. हे घ्या,
भरून दे.
हम्म. थोडंसं पाणी एकदम. बस बस बस, कुरकुरीत नाही होणार मग.
अरे मम्मा करते पण ते पण आवडतं.
चला होऊ द्या, नंतर आता फ्राय करताना दाखवू थोडंसं, आणि नंतर झाल्यावर दाखवू पूर्ण.
ए, तेलात सोडा.
हम्म.
नीट सोडा, छोटे छोटे सोडा नाही.
फायनल हो, Finally आम्ही बनवतोय भजी.
Deep fry.
हम्म, फ्राय बघा Finally होत आहेत होत आहेत. बघूया आपण झाल्यावर. बायकोला कॉन्फिडन्स नाही, चार वेळा विचारलंय.
तुम्हाला करत येता मग दुकान टाका.
<laughs> टाकायचंय टाकायचंय.
ते फ्राय होतील मस्तपैकी.
बरं झाले ना, जास्त हे केलं की चिकटची.
हम्म, एकमेकांना आजच होतं ना, गचडी चिपकतात ना एकमेकांना.
म्हणतायत हम्म
तेलात उड- डुबतात बघ कसे.
कुरकुरीत. इकडे आळूवडी पण आम्हाला फ्राय करायची आहे. दाखव दाखव, आळूवडी पण होणार आहे मस्त फ्राय. इकडे भजी झाल्यानंतर हे बघा, लाल लाल कलर होऊ द्या एकदम मस्त, मग चांगलं लागणार.
गोल्डन.
हम्म थोडीशी थोडीशी हलकी करपली ना अजून भारी लागते, एकदम हलकी, एवढी नाही करपत, हा करपत नाही पण मस्त.
नको, कडवट लागतं मग ते. तुम्ही करपवाल मुद्दाहून.
आपण सोडा नाही टाकलाय, सोडा अजिबात टाकलेला नाही, बिना सोड्याचे. कधीपासून बनवते? शनिवारपासून. हा शनिवार येईल आता,
शनिवार गेला गुरुवारपासून.
गेले गुरुवारपासून.
हम्म, तुम्ही बोललात ना मम्मीला येऊ द्या.
शनिवारपासून बनवत होते ते Finally ह्या गुरुवार नाही, सॉरी गुरुवारपासून बनवते, ह्या गुरुवारी आठ दिवसांनी परफेक्ट.
परत शनिवार.
आणि आमच्या मातोश्री आलेले आहेत वाटतं, आवाज येतोय, भास होतोय आम्हाला.
डेंग डेंग.
कुरकुरीत एकदम कुरकुरीत
कसे कसे?
कुरकुरीत एकदम कुरकुरीत. हा हाताला बघायला
हम्म, खाताना दाखवा, असे थोडी वाजणार आहेत. दे दो बाय, दे दो.
मी खाऊन बघणार आहे. तू खाते तू?
तुमची भांडणं होतात तर मी भाकरी मोडून ठेवते तुमच्या दोघांची. समान.
हम्म
ना एक तुकडा जादा, एक तुकडा कम.
अभी नहीं उठाएगा वो, इकडे अळूवडी
कलवा होना होगा अभी.
भेटू आता नंतर.
हाँ.
काजूची भाजी.
हम्म हम्म.
वा वा, चला एक नंबर. गोळी गोळी.
लेकिन जो ये बिल बना है मंगलवार का,
शिमग्याची आठवण झाली, शिमग्याची.
हम्म?
तो बिल किधर बना है?
शिमग्याची आठवण झाली. काजूची
तो
खाओ काजू खाओ
भाजी.
उट्टा मार रहा है ना सिग्नल के लिए.
काजू खाओ काजू खाओ.
ओके.
हाँ नको.
हा चला भेटू नंतर भेटूया. तर मित्रांनो आजचा दिवस पण संपलेला आहे.
एक मिनट हाँ.
तर Finally भजी झालेत, खाऊन पण झालेत. <laughs> कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पंखा लावा.
पंखा लावा. तो भेटूया उद्या. शुभरात्री.